नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक हौशींकडून जल्लोष केला जातो यात पार्टी करून मद्यपान केले जाते यातून काही जण नशेत वाहन चालवतात परिणामी अपघात होतात तसेच भर रस्त्यात किंवा वर्दळीच्या ठिकाणी काही अतिउत्साही असलेल्यांकडून वादाचे प्रकार होऊन काही गुन्हे होतात त्यासाठी पोलिसांकडून एकतीस डिसेंबरला सायंकाळपासूनच मोठा बंदोबस्त करण्यात आला ते पहाटपर्यंत त्यामुळे अशा मद्यपी तसेच कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या पर कारवाई करून त्यांची कोठडीत रवानगी होऊ नये यासाठी पनवेल शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनतर्फे प्रमाणे याही वर्षी देखील थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबर रोजी क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनतर्फे पनवेल येथील आदई सर्कल सुकापूर नवीन पनवेल या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आला शासन नियमांचे पालन करीत वाहतुकीचे नियम पाळणाऱ्यांना हेल्मेट घातलेले व सीट बेल्ट लावले आहेत त्यांना गुलाब पुष्प देऊन वाहतूक नियमांचे पालन करा वाहने सावकाश चालवा असा जाणीवपूर्वक संदेश क्रांतीज्योत महिला विकास तर्फे देण्यात आला जेणेकरून वाहन चालवताना अपघात होऊन दुर्घटना होणार नाही जीवितहानी टळेल तसेच आपले पोलीस बांधव भगिनी थर्टी फर्स्टच्या दिवशी पहाटेपर्यंत ड्युटी करतात त्यांच्याही भावनांचा आदर करून त्यांच्या सन्मान प्रित्यर्थ त्यांनाही फाउंडेशनच्या वतीने गुलाब पुष्प देण्यात आले फाउंडेशनमधील सर्व महिलांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला तसेच या स्तुत्य उपक्रमाचे सर्वच पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांनी कौतुक केले सहपरिमंडळ दोन पनवेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी कार्यक्रमास भेट देत या कार्यक्रमाचे कौतुक केले पोलीस आपले कर्तव्य चोख बजावतात म्हणून या दिवशी आमचा सन्मान करणारी क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशन ही एकमेव सामाजिक संस्था आमच्या निदर्शनास आली असे उद्गार देखील सहाय्यक निरीक्षक संजय पाटील व काही अधिकाऱ्यांनी यावेळी काढले या उपक्रमात परवेश्वर वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी नवीन वाहतूक पोलीस शाखेचे यावेळी संस्था संस्थापक अध्यक्ष सौरूपालिताई शिंदे श्री स्नेहा धुमाळ सदस्या

वाहतूक नियमांचं उल्लंघन होऊ नये नागरिकांमध्ये नियम पाळण्याबाबत जनजागृती राहावी म्हणून नेहमीच स्वयंभू म्हणजे नेहमीचं उपक्रम राबवत असतं नेहमीप्रमाणे आज देखील एकतीस डिसेंबर नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येवर त्यांनी आधी सर्कल येते जे नागरिक वाहतूक नियम पाळतात हेल्मेट लावतात सीटबेंड लावतात लिशन्स ड्राईव्ह करत नाही अशा नागरिक अशा वाहन चालकांना ते गुलाब पुष्प देऊन त्यांचं अभिनंदन करतात हा अतिशय चांगला उपक्रम आहे नागरिकांमध्ये नियम पाळण्याबाबत प्रेरणा मिळावी यासाठी अशा निश्चितच फायदा होतो खंड करता हा कार्यक्रम चालू आहे आणि त्यासाठी जिल्ह्यात काही जे वाहतूक शाखेचे अधिकारी आहेत कर्मचारी आहेत ते सहकार्य करत असतात यामध्ये आम्हाला स्थानिक पोलीस सुद्धा आम्हाला यासाठी सहकार्य करत होतं जे वाहतुकीचे नियम पाळतात त्यांना आम्ही ह्या वर्ष सुखाने केलेला आहे गटिबाच्या दिवशी त्यांनी नियम पाळणाऱ्यांना आम्ही एक उत्सव देऊन नवीनशाई सुरुवात चांगल्या पद्धतीने करत आहे म्हणून आम्ही त्यांना संस्थेमार्फत संस्थेमार्फतकृष्ठ देऊन त्यांना आम्ही सुरुवात करून त्यांना आम्ही त्यांची काम आणि जे नियम पाळत नाही त्यांच्यावरती कारवाई होते आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह होऊ नये रन अँड हिटचा हा प्रकार घडू नये यासाठी आम्ही सतत जनजागृती करतो पोलीस प्रशासन सुद्धा जनजागृती करते आणि यासाठी वाहतुकीचे नियम पाळणाऱ्यांना आपण या पद्धतीने सा, सा, प्रोत्साहन करतोय आणि याच्यामध्ये आम्ही आणखी आणि आणखी हा कार्यक्रम असा चालू राहील यासाठी आम्ही संकल्पनाही देखील घेत असतो ब्युरो रिपोर्ट पनवेल पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री